नमस्कार, हे आहे बार्शी शहरातील तलाठी कार्यालय. या ठिकाणी सर्व महिला जमलेल्या आहेत. ते फक्त उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी जमलेले आहेत. महाराष्ट्र सरकारने आता एक नवीन योजना चालू केलेली आहे, मुख्यमंत्री लाडली बहीण, मुख्यमंत्री लाडली लेक. यासाठी उत्पन्नाचा दाखला काढावाच लागत असल्याने या ठिकाणी महिलांनी गर्दी केलेली दिसत आहे. महिलांना आता यापुढे फक्त उत्पन्नाचा दाखला नाही तर कुटुंबाचे उत्पन्न, बाकीचे सर्व कागदपत्राची जुळवाजुळव करून 1 जुलै ते 15 जुलै सर्व कागदपत्रे
नाव सांगा.
शशिकांत रामचंद्र चौधरी.
द्यावी लागणार आहेत.
आज इथं गर्दी का झालेली आहे?
इथं ते परवा सरकारने स्कीम निकाल चालू केली योजना, त्याच्यासाठी इकडे उत्पन्न दाखले आणि रहिवासी दाखले गर्दी झालेली आहे.
मुख्यमंत्री लाडली बहीण असं हां, लाडली लेक, लाडली बहीण असं एक नवीन चालू झालं, योजना चालू झालेली आहे.
लाडली लेक. हो.
त्याच्यासाठी तुम्ही उत्पन्न दाखला काढण्यासाठी गर्दी करत आहात. पण याची मुदत 1 ते 15 तारीख, 15 जुलैपर्यंत आहे म्हणून सांगितलंय.
तरी पण आता लोक लगेच पहिल्यापासून चालूच होणार ना आता.
म्हणजे आजच गर्दी, सगळ्या तलाठी कार्यालयामध्ये आज गर्दी आहे. याच्यासाठी काही तलाठी उत्पन्नाचा दाखला देताना काही पैसे घेतले जातात का?
आता काहीतरी घेतात वाटतं 20 रुपये.
20 रुपये घेतात की 50 रुपये घेतात?
काय आता माहित नाही अजून तर, आता मी आलोय.
हां, 50 रुपये घेतात असं सांगितलं मग शेखानी, म्हणून तुम्हाला माहितीच नाही का आज किती घेतात?
नाही, अजून आता द्यायचं अजून आतमध्ये.
उत्पन्नाचा दाखला घेण्यासाठी 50 रुपये घेतात असं सांगतात.
फॉर्मला घेतात 5-5 रुपये.
फॉर्म घ्यायला 5 रुपये आणि बाकीच्याला माहित नाही का?
हो. हे बाकीच्यांचे ती सही शिक्क्या मारायला त्यांचे जास्त.
सही शिक्का मारायला?
हा, त्यांचं ती अहवाल द्यायला लागणार.
बरं बरं.